शिवसेनेतून हकालपट्टी, पत्र्याचं घर, निवडणूक लढवायला पैसे नव्हते, सामान्य कुटुंबात जन्म, वडील साधे प्राथमिक शिक्षक, अशा संघर्षातून एक नेता वरती येतो आणि संसदेमध्ये फाडफाड इंग्रजीतून खासदारकीची शपथ घेतो. मी बोलतीये खासदार निलेश लंकेंबद्दल. संसदेमध्ये इंग्रजीतून खासदारकीची शपथ घेताच निलेश लंके चर्चेच्या केंद्रस्थानी आले. सोशल मीडिया, राजकीय नेते सगळीकडे अगदी एकच चर्चा, ती म्हणजे निलेश लंकेंनी इंग्रजीतून घेतलेली खासदारकीची शपथ. मी जेवढी इंग्रजी बोलतो तेवढी इंग्रजी समोरच्या उमेदवारानं पाठ करून जरी बोलून दाखवली तर मी उमेदवारी अर्ज भरणार नाही, असं खुलं आव्हान सुजय विखे पाटलांनी लंकेंना दिलं होतं. याच आव्हानाला स्वीकारत निलेश लंकेंनी संसदेमध्ये इंग्रजीतून शपथ घेतली आणि विखेंचा सगळा हिशोब चुकता केला. एवढंच करून लंके थांबले नाहीत. सोशल मीडियावर त्यांच्यावर झालेल्या कौतुकाचा रिप्लाय देखील त्यांनी इंग्लिशमध्ये दिला. यानंतर अनेक चित्रपटांच्या कथानकाचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाले. पण लंकेंचा खऱ्या आयुष्यातला राजकीय प्रवास हा सुद्धा एखाद्या चित्रपटाच्या कथानकापेक्षा कमी नाहीये. शिवसेनेसारख्या मोठ्या पक्षातून हकालपट्टी, एकेकाळी निवडणूक लढवायला पैसे नसलेल्या लंकेंचा खासदारकीपर्यंतचा हा प्रवास कसा होता हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. नाव निलेश ज्ञानदेव लंके. जन्म अहमदनगरच्या पारनेरमधील हंगा येथे झाला. एकोणीसशे ऐंशी सालचा निलेश लंकेंचा जन्म. बारावीपर्यंतचं शिक्षण घेतल्यानंतर लंकेंनी I T I केला. लंकेंना बालपणी कुस्तीमध्ये प्रचंड रस होता, परंतु घरची परिस्थिती बेताची असल्यानं लंकेंनी हे सगळं सोडत पोटापाण्यासाठी हंगा स्टँडवर चहाचं हॉटेल काढलं होतं. पण हे हॉटेल काही तेवढं चाललं नाही. या हॉटेलमधून निलेश लंकेंना काही नफा मिळाला नाही, त्यामुळे त्यांना हे हॉटेल बंद करावं लागलं. याच दरम्यान निलेश लंकेंनी शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात केली. वयाच्या पंधराव्या वर्षापासून शिवसेनेसोबत निलेश लंकेंची नाळ जुळत गेली. निलेश लंकेंनी हंगा ग्रामपंचायतीसाठी अर्ज दाखल केला, परंतु वय कमी असल्यानं त्यांचा अर्ज बाद करण्यात आला. नंतर पाच वर्षांनी त्यांनी हंगा ग्रामपंचायत लढवली आणि ते विजयी सुद्धा झाले. त्यानंतर सुपागणामधून पंचायत समितीची निवडणूक लंकेंनी लढवली. इथून राजकारणामध्ये ते सक्रिय व्हायला सुरुवात झाली. दोन हजार चार पासून लंके खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये ऍक्टिव्ह व्हायला सुरुवात झाली. दोन हजार चार मध्ये हंगाच्या शिवसेना शाखा प्रमुख म्हणून निलेश लंकेंची निवड झाली. दोन हजार चार मध्येच ग्रामपंचायत सदस्य, त्यानंतर दोन हजार पाच मध्ये सुपा गणाचे प्रमुख, दोन हजार सहा मध्ये सुपा विभाग प्रमुख, दोन हजार आठ मध्ये पारनेरचे शिवसेना उपतालुका प्रमुख, दोन हजार दहा मध्ये हंगाचे ग्रामपंचायत सरपंच, दोन हजार तेरा मध्ये पारनेरचे सेना तालुका प्रमुख. पण या सगळ्या प्रवासानंतर दोन हजार अठरा मध्ये निलेश लंकेंच्या राजकारणानं वेगळं वळण घेतलं. निलेश लंके वादाच्या भोवऱ्यात सापडले. शिवसैनिक असलेल्या निलेश लंकेंची त्यांच्याच पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. तारीख होती सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा. उद्धव ठाकरेंची पारनेरमध्ये सभा होती. या सभेमध्ये मोठा गोंधळ झाला. लंके आपल्या समर्थकांना घेऊन या सभेमध्ये पोहोचल्याचं बोललं जातं.
या सभेत इतका गोंधळ झाला की ठाकरेंना सभा अर्धवट सोडून परतावं लागलं. यावेळी ठाकरेंच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली. ही दगडफेक लंकेंनी केल्याचा आरोप यावेळी त्यांच्यावर पारनेरचे तत्कालीन आमदार विजय औटी यांनी केला. पण या सगळ्यांमधून मला बदनाम करण्यासाठी औटेंनी हे कारस्थान रचलेलं आहे असं लंकेंनी म्हटलं. या सगळ्यानंतर लंके आणि विजय औटी यांच्यातला वाद चव्हाट्यावर आला. पण याच दिवशी निलेश लंकेंची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली आणि यानंतर निलेश लंकेंच्या राजकारणानं एक नवं वळण घेतलं. निलेश लंकेंनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये लंकेंनी पारनेरच्या शिवसेनेच्या विजय औटेंचा पराभव केला आणि ते पहिल्यांदाच पारनेरमधून राष्ट्रवादीच्या तिकिटावर विधानसभेवर आमदार झाले. आपल्या सामाजिक कार्यामुळे लंके नेहमीच चर्चेत असायचे. निलेश लंके यांनी स्वतः आपला बेड कार्यकर्त्यांना झोपवण्यासाठी दिला होता आणि स्वतः ते सतरंजीवर झोपले होते. मुंबईच्या आमदार निवासातले हे त्यांचे फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. नगरमध्ये सुद्धा त्यांनी उभारलेल्या कोविड सेंटरमध्ये जमिनीवर गादी टाकून ते झोपले असतानाचे फोटो सुद्धा सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले होते. आमदार होण्याआधी निलेश लंकेंनी लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जनसेवा केली होती. कोरोना काळामध्ये कोरोना रुग्णांना उपचार मिळावेत म्हणून पारनेरमध्ये शरद पवारांच्या नावाने निलेश लंकेंनी एक हजार बेडचं कोविड सेंटर सुद्धा सुरू केलं होतं. पारनेरमध्ये लंकेंचा जनसंपर्क मोठा आहे. राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीनंतर निलेश लंके पुन्हा एकदा चर्चेत आले. सुरुवातीला अजित पवार गटात गेलेल्या निलेश लंकेंनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. शरद पवारांनी लंकेंना अहमदनगरमधून खासदारकीचं तिकीट दिलं. विखेंविरोधात निलेश लंकेंनी शड्डू ठोकला. यावेळी गडी दिसायला बारीक दिसतो मात्र लय पोचलेला आहे असं अजितदादांनी लंकेंविरोधात केलेलं विधान सुद्धा चर्चेत आलं होतं. दादांनी सगळी ताकद लावून सुद्धा निलेश लंके सुजय विखेंविरोधात अहमदनगरमधून मोठ्या मताधिक्यानं निवडून आले, खासदार झाले आणि दिल्लीत जाऊन विखेंचं खुलं आव्हान स्वीकारत इंग्रजीमध्ये फाडफाड शपथ घेतली. Don't underestimate the power of common man असं लंकेंनी शपथ घेतल्यानंतर अमोल कोल्हे यांनी म्हटलं होतं. खरंच सामान्य माणसाच्या ताकदीला कधी अंडर एस्टिमेट करू नये. लंकेंचा राजकीय प्रवास पाहिल्यानंतर आपण हे ठामपणे बोलू शकतो. तुम्हाला लंकेंच्या सगळ्या राजकीय प्रवासाबद्दल, त्यांच्या संघर्षावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.